तेराव्या शतकातील महान संत व ज्यांनी तत्वज्ञान आणि भक्तीचा संदेश लोकांपर्यंत पोहोचवला असे संत ज्ञानेश्वर. ज्ञानेश्वर माऊली म्हणजे वारकरी संप्रदायाचा प्रसार करणारे, लोकांना भक्ती मार्गाकडे वळवणारे संप्रदायातील वारकरी संप्रदायाचे महत्त्वाचे संस्थापक. आषाढी एकादशीनंतर संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या पालखीचा परतीचा प्रवास आज रोजी माळशिरस तालुक्यातील माननीय प्रेमभैया देवकाते पाटील यांच्या निवासस्थानी मुक्कामी असून संपूर्ण नातेपुते पंचक्रोशीमध्ये हर्षोल्हासाचं वातावरण निर्माण झाले असून आज रोजी पालखीची सेवा व वारकऱ्यांची सेवा करून दिंडीमधील सर्व वारकरी बांधवांसह नातेपुते परिसरातील दोन हजार लोकांना अन्नदान करण्याचं भाग्य राहुल शेठ रणदिवे, गौतम शेठ पांढरे, अजित बाविस्कर सर, सोमाभाऊ जाधव, सोमाभाऊ भोसले, अमोलभाऊ लाळगे, सत्यजित दादा सावंत यांच्या सहकार्यातून व प्रेम भैया देवकाते पाटील यांच्या वतीनं या अन्नदानाचं आयोजन केले होते.